नमस्कार मित्रांनो, श्रीसागर अजितदादा यांच्या भेटीत दडलं राजकारण, खुद पवारांनी सांगितलं काय आहे ही ब्रेकिंग न्यूज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलाय. क्षीरसागर यांच्याकडून अनेकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे या भेटीत नेमकी चर्चा काय झाली असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित होत आहे. बीड शहरात पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि याच संदर्भात क्षीरसागर यांनी माझी भेट घेतली असं अजित पवारांनी यावेळी स्पष्ट केलं. पुढे म्हणाले की बीड नगरपालिकेचं वीज बिल थकलाय, त्यामुळे एका जिल्ह्याच्या ठिकाणी एकवीस दिवसांनी पाणी पुरवठा होतो हे योग्य नाही. वीज बिल थकले आहे ते कनेक्शन सुरू करून त्यामध्ये आम्हाला मार्ग काढून द्या, त्यासाठी आमदार क्षीरसागर भेटायला आले होते, यापेक्षा दुसरं काही नाही. शेवटी कसं असतं की मी देखील विरोधी पक्षाचा आमदार होतो, तेव्हा माझंही काही काम असलं तर मी त्या ठिकाणच्या मंत्र्यांना जाऊन भेटत होतो, त्यामुळे यामधून दुसरा काही राजकीय अर्थ काढण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. तसेच त्यांच्याबरोबर माझी दुसरी कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही असंही पवारांनी यावेळी स्पष्ट केलं. बीड शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा याविषयी शासन पातळीवर मी सातत्याने पाठपुरवठा करत असतो, त्यामुळे पुन्हा एकदा मी अजितदादा पवार यांनी पुणे जुन्नर येथे भेट घेतली. यावर अजितदादा याविषयी विद्युत विभागाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी तातडीने फोन करून तात्काळ मार्ग काढावा असा आदेश दिले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.